नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवायचा आहे पातळ पोह्याचा चिवडा. इथं पातळ पोहे एक किलो घेतले, तर त्याला लागणारं साहित्य फुटाणे डाळ एक वाटी घेतल्या, शेंगदाणे पण एक वाटी घेतल्या, खोबऱ्याचे काप आपण अर्धी वाटी घेतलेत, कढीपत्ता फोडणीसाठी आणि हिरवी मिरची, तेल एक वाटी घेतले, हळद आणि साखर दोन चमचे, मीठ एक दीड चमचे, ही आमचूर पावडर आहे आणि बडीशेप आहे. ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची. ह्याला काय आता फोडणी ही नसते, ह्याचेच ही द्यायचं. आणि फोडणीसाठी आपण मिरची आणि कढीपत्ता वापरणार आहे. आता ही आपली साखर, मीठ, बडीशेप, आमचूर पावडर हे वाटून झाले आपलं. आता आपला पोहे आता आपण भाजून घेऊया. पोहे आपल्याला हे थोडं थोडं कढईमध्ये टाकून ना गरम करून घ्यायचे. मी तरी उन्हात एक दिवसभर तापत ठेवलेले, उन्हात चांगले कुरकुरीत वाळवून दिलेत. हे आपल्याला असे गरम करून घ्यायचे. हे पोहे कसं जरा आकसल्यासारखं होते, तरी उन्हात मी गरम करून घेतलेले आहेत. आता हे सगळे असे भाजून घेणार, चांगले गरम झालेत. आता हे असं थोडं थोडं घालूनच हे असं भाजून घ्यायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं कुरकुरीत एकदम. आता हे आपले सगळे असे गरम करून झालेले आहेत. आता आपण हे गॅस बंद करूया आणि पोहे आपण ह्या पातेल्यात काढूया. तेल तापले, आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे आपले असे तळून झालेले आहेत. आता आपण काढून पातळ पोहे त्याच्यावर टाकायचे. फुटाण्याची डाळ आपण तळून घेऊया. हे आपल्या डाळ झाल्यात तळून. खोबरं आता आपण तळून घेऊया. खोबरं आपलं तळून झाले. खोबरं पण चांगलं तळून घ्यायचं, जरा कच्चं राहिलं तर कसं ते चिवडा आपला मऊ पडतो. कढीपत्ता आपण तळून घेऊया. कढीपत्ता आपला तळून झालेला आहे. मिरची आपण तळून घेऊया. चांगली कुरकुरीत अशी मिरची तळायची.
आता गॅस बंद करूया आपण. आता ह्या तेलात हळद टाकणार आहोत. आता जरा ह्यात पोहे घालायचे म्हणजे हळद आपली करपणार नाही. एक अर्धा चमचा हळद. जर पिवळं आपल्याला कमी वाटलं तर परत तेलात थोडे हळद मिक्स करायचं आणि घ्यायचं, म्हणजे आपली सगळीकडे हळद लागत्या. आणि आपण मगाशी मसाला वाटला होता ना, बडीशेप, आमचूर पावडर, साखर, मीठ, आता हे आपण ह्याच्यावर सगळं घालून घेणार आहोत. आता ह्याची जरा खाऊन चव बघायची. जर मीठ कमी वाटलं तर आपण मीठ तेवढं टाकायचं ह्याच्यात. आपला पातळ पोह्याचा चिवडा करून तयार झालाय. तुम्ही पण करून बघा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.